Sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī.
Hi, hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवसाला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, घरातली कामं पण आवरली आहेत आणि मी आता छान रेडी होऊन निघालेली आहे. कुठल्या तरी छान ठिकाणी निघाली आहे मी. तर ती जागा काय आहे तर ते मी सारं तुमच्यासोबत शेअर करेनच, पण त्याआधी सांगते की मी छान व्हाईट ड्रेस घालून, म्हणजे व्हाईट कुर्ती घातली आहे मी आणि तिथे जाण्यासाठी मला व्हाईट कलरच म्हणजे ड्रेस घालायचा होता. तर ड्रेस तर नाही आहे कारण वेदर बाहेर खूप जास्त थंड आहे, त्यामुळे मग ते सूट आणि दुपट्टा वगैरे हे सर्व कॅरी करणं पॉसिबल नाही आहे. त्यामुळे मग मी छान जीन्सवरतीच मग मी कुर्ती चढवली आहे आणि कारण जॅकेट वगैरे पण कॅरी करायचं आहे. तर कसं होतं आहे ना, ॲक्च्युली स्प्रिंगला सुरुवात तर झाली आहे, पण काय होतं आहे ना, वेदरमध्येच मायनसमध्ये जाते, मध्येच प्लसमध्ये जातं आहे आणि आज प्लसमध्ये आहे टेम्परेचर, पण काय होतं आहे की वातावरण बाहेर थंड आहे कारण क्लाउडी आहे आणि थोड्या वेळाने पाऊस पण दाखवला आहे. तर हे सगळं पाहून मग मी म्हटलं आपण कुर्ती घालूया. तर चला तर मग मी आता निघते आणि मी कुठे चालली आहे हे मी तुम्हाला ना गाडीत जाऊन बसते आणि मग मी तुमच्याशी बोलते, कारण खूप लेट झाला आहे. माझी मैत्रीण ऑलरेडी त्या जागेवर तिथे पोहोचलेली आहे. तर मी सारं तुमच्याशी बोलते, पण आधी मी निघते. चला. सो फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि मी निघालेली आहे बुद्धविहारामध्ये. तर बुद्धविहार ना हे स्वीडनमध्ये मला वाटतं ना हे एकमेव असं बुद्धविहार आहे, कारण ह्या आधी म्हणजे मी कुठेच ऐकलंच नव्हतं आणि मी पाहिलं पण होतं, पण मला माहिती नव्हती त्याबद्दल. पण माझ्या फ्रेंड्स थ्रू मला हे कळालं की इथे आपल्या इथे stockholm मध्ये पण बुद्धविहार आहे. तर म्हटलं की आपल्याला जायलाच हवं, म्हणून मग मी आज निघाली आहे. विहाराबद्दल अजिबात कल्पना नाही आहे, तर आधी मी जाऊन येते आणि मी त्याबद्दल माहिती घेते आणि मग नंतर मग मी मायूला वगैरे घेऊन जाणार. ते तर मग सतत जाणं होईलच. चला आपण निघूया. आणि त्याआधी ना पाऊस बाहेर सुरू झाला आहे. तर जसं की म्हटलं की वेदर बघितल्याशिवाय कुठेच जाता येत नाही, तर असंच झालं की आज दिवस सकाळपासून ना फक्त क्लाउडीच दाखवत आहे वेदर आणि थोडा पाऊस पण आहे आज. त्यामुळे मग काय झालं ना की मला ॲक्च्युली सूट घालायचं होतं, म्हणजे पंजाबी ड्रेस घालायचा होता, पण ते शक्यच नव्हतं कारण बाहेर क्लाउडी असल्यामुळे थंड आहे वेदर आणि थंड वेदर असल्यामुळे मग आपल्याला सर्व प्रिकॉशन्स घेऊनच बाहेर पडावं लागतं आणि त्यात पाऊस पण येणार आहे. त्यामुळे मग मी छान व्हाईट कलरची कुर्ती घातली आहे आणि आता आपण निघालो आहे. चला तर मग आता तिथे जाऊनच बोलते मी.
आपण फायनली आलेलो आहोत. आता मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर इथले जे मेंबर्स आहेत त्यांची मी परमिशन घेतली की मी video काढू शकते का, तर ते सर्व घेतल्यानंतरच मी आता तुम्हाला इथला सर्व काही परिसर दाखवते आणि विहार दाखवते. तर चला. आणि इथून एंट्रन्स आहे, तर आपण आतमध्ये जाऊया. Okay.
Upside.
हां.
Come.
Okay, from here.
Yeah.
तर इथे ना विहारात येऊन बसलो आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बसू शकता. तर इथे आम्ही बसलो आहे थोडा वेळ आणि थोडा वेळ बसते आणि मग निघेन थोड्या वेळात. पण पावसामुळे सर्व ओलं झालं आहे, पण ठीक आहे, आता मी बसते.
Sabba rogo vinassatu mate bhavatvantarāyo sukhi dīghāyuko bhava.
May you be well and happy, free from any harm, free from any sorrow and suffering. May you be peaceful and live longer, and good luck for everything. Okay.
So मंडळी, मी ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी घरी आली आहे, मायराला घेऊन आले, कारण मी तुम्ही पाहिलं की आज मी विहारात गेले होते सकाळी आणि पाऊस असताना देखील मी विहारात गेले होते. त्याचं कारण असंच होतं की मला विहाराबद्दल म्हणजे जसं कळलं 2 दिवसापूर्वी तसं असं होतं की मी कधीही एकदा जाईन, कारण मला अजिबात माहिती नव्हती की तिथे आज चालू असेल नसेल. त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आपण आधी जाऊन येऊया आणि मग ते जर चालू वगैरे असेल किंवा तर मग आपण फॅमिलीला घेऊन जाऊ.
असं एकंदरीत होतं. म्हणून मग मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीच गेलो. कारण ते विहार ना एक असं छोटासा विला आहे जिथे ते भंतेजी पण राहतात. तर ते खाली खाली म्हणजे खालच्या फ्लोअरवरती ते राहतात आणि वरती अपस्टेअरला ते त्यांनी विहार बनवलेला आहे. तर वरती जाऊन मग ते विहार म्हणजे त्या बुद्धांचं आपण दर्शन वगैरे घेऊ शकतो. आणि मस्त आहे ते ॲक्च्युली, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, खूप छान प्रसन्न वाटतं मेन म्हणजे, आणि मस्त झालं. आणि ते जे भंतेजी होते ना, एक म्यानमारचे होते आणि एक श्रीलंकन होते. आणि तो विहारच म्हणजे ना तिथले जे श्रीलंकन कम्युनिटी आहे त्यांनी तो एस्टॅब्लिश केलेला आहे 1985मध्ये stockholm मध्ये. आणि मला वाटतं हा स्कॅन्डिनेव्हियन पहिलं म्हणजे पहिलंच विहार आहे पूर्ण. आणि stockholm Sweden मध्ये तर हा पहिलाच बुद्ध विहार आहे. पण ह्याबद्दल माहिती ॲक्च्युली जास्त लोकांना नाही आहे आणि मला देखील फार उशिरा कळलं, कारण मला इथे राहूनच बरेच 8 वर्ष झालेत आणि मला आज म्हणजे म्हणजे आत्ता थोड्या दिवसांपूर्वी मला ह्या गोष्टींबद्दल माहिती मिळाली. तर म्हटलं की आपण आधी जाऊन येऊया, कारण ते विहार चालू असेल नसेल माहिती नाही आहे. कारण इथे सर्व कसं आहे ना, सॅटर्डे संडे वीकेंडला नॉर्मली इथे गोष्टी सुरू असतात. तर मग म्हटलं ते चालू असेल नसेल, त्या उद्देशाने मग मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीच आधी गेलो. आणि पण लकीली आम्हाला तिथे ते चालू होतं, त्यांनी आम्हाला आतमध्ये छान ग्रीट केलं, छान त्यांनी आमच्यासोबत गप्पा मारल्या, त्या विहाराबद्दल थोडीफार माहिती दिली आम्हाला. तर असं एकंदरीत होतं. आणि पौर्णिमेला तिथे प्रोग्राम पण असतो असं ते म्हणत होते. तर बघूया आपण नक्कीच पौर्णिमा जेव्हा असेल तेव्हा जाण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तिथे बसून आम्हाला तो दोरा हातामध्ये बांधला आणि त्यांनी खूप साऱ्या ब्लेसिंग्स दिल्या त्या बांधताना देखील, आणि कॅन्डल लावायला सांगितलं. तर हे ना खूप त्यांनी मनापासून करत होते ते, तर ते खूप छान वाटलं आम्हाला. तर चला तर मग आजचा दिवस खूपच छान होता आणि पुन्हाच मी माझ्या फॅमिलीला घेऊन पण नक्कीच जाईन मी तिथे. आणि ऑब्व्हियसली आता मी वरचेवर जातच राहीन, कारण खूपच मन प्रसन्न करणारं ते ठिकाण आहे आणि जायला हवं ॲक्च्युली. आणि ही माहिती माझा तर हाच उद्देश आहे की माझ्यासारख्या बऱ्याच लोकांना इथे माहिती नाही आहे की विहार इथे बुद्धविहार आहे stockholm मध्ये, जे भारताबाहेर राहतात किंवा जे stockholm मध्ये राहतात त्या लोकांना, बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, पण ह्या video थ्रू त्यांना कळेल आणि ते देखील जातील तिथे. तर चला तर मग हा video मी आजचा इथेच एंड करते आणि तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा. आणि video जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंटद्वारे देऊ शकता. तर पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.